मैत्रिणींनो, आज मी बनवलेला आहे मस्त असा तांदळाच्या पिठीचा dhokla. Dhokla अगदी बनवायला सोपा आहे आणि स्पंजी तर खूप छान असा सॉफ्ट बनलेला आहे. त्यासोबत तळलेली हिरवी मिरची आणि कढीपत्त्याचा तडका. जो आपला dhokla आहे तो आहे तांदळाच्या पिठीचा. तर त्यासाठी इथं मी एक बारीक दळून आणलेली तांदळाची पिठी घेतलेली आहे, जी आपण फुलके, भाकरी किंवा मग आंबोळी तांदळाची बनवतो त्याच पद्धतीचं ही पीठ आहे. आणि सध्या उन्हाळी कामं चालू झाल्यामुळे हे तर पीठ आपल्याकडं असतंच, म्हणजे तांदळाच्या पिठीचे आपण वेगळे वेगळे पदार्थ बनवत असतो. तर काय करायचं आहे, एक जार घ्यायचा आहे मिक्सरचा आणि त्यामध्ये ही तांदळाची पिठी आपल्याला टाकून घ्यायची आहे. आता त्यामध्येच काय करायचं आहे, अर्धा कप आपल्याला बेसन टाकायचं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ. यामध्येच टाकून घ्यायचे आहे पाव चमचा हळद. आता यामध्ये टाकून घ्यायची आहे 1 चमचा साखर. आता यामध्ये पाणी किंवा काही न वापरता मिक्सरला एक 5 मिनिट व्यवस्थित फिरून घ्यायचं आहे. या पद्धतीनं हे सगळं मिश्रण आपण मिक्सरमध्ये हलवून घेतलेलं आहे मिक्सरला. तर यामुळं काय होतं, dhokla आपला अगदी स्पंजी बनतो आणि जे बेसन पीठ असतंय ते अगदी हलकं हलकं बनतं. तर इथं आता आपल्याला एक बाऊल घ्यायचा आहे. तर इथं बघा, एक बाऊल मी घेतलेला आहे. पूर्ण हे आपलं बेसन आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथं 1.5 कपाचं आपण प्रमाण वापरलेलं आहे. 1 कप आपण तांदळाची पिठी घेतलेली आहे आणि अर्धा कप आपण बेसन वापरलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, 1 कप पाणी ॲड करायचं आहे. इथं तुम्ही पाहू शकता मी 1 कप पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. आता व्यवस्थित आपल्याला एका चमच्याच्या किंवा मग पॅच्युल्याच्या साहाय्याने व्यवस्थित हे मिश्रण आपल्याला हलवून घ्यायचं आहे. या पद्धतीनं यामधल्या ज्या सगळ्या गुटव्या आहेत ते आपल्याला पूर्णतः फोडून घ्यायच्या आहेत. या पद्धतीनं 1.5 कपासाठी 1 कप पाणी अगदी परफेक्ट प्रमाण होतं. किंवा मग तुम्ही ज्यावेळेस आपण बेसन पीठ मिक्सरला फिरून घेतलेलं आहे त्यावेळेससुद्धा यामध्ये पाणी टाकून म्हणजे घेऊ शकता. या पद्धतीने नक्की तुम्ही तांदळाच्या पिठीचा dhokla बनवून बघा, खूप छान बनतो. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, dhokla आणखीन आपला छान आंबट गोड असा लागण्यासाठी त्यामध्ये पिळून घ्यायचं आहे अर्ध लिंबू. तर लिंबू यामध्ये टाकत असताना काय करायचं, बिया त्यामधल्या काढून घ्यायच्या, नाहीतर dhokla खात असताना बिया जर त्यामध्ये गेल्या तर थोडासा कडवट लागतो dhokla. तर लिंबू यामध्ये टाकल्यानंतर परत एकदा मस्त असं हे मिश्रण सगळं फेटळून घ्यायचं. तुम्ही पाण्याऐवजी यामध्ये दही किंवा मग ताकसुद्धा वापरू शकता. तांदळाच्या पिठीचा खूप छान मस्त आणि मऊसूद असा स्पॉन्जी अगदी dhokla बनतो. तर एक 5 मिनिट आता व्यवस्थित आपल्याला एकाच दिशेनं फेटळून घ्यायचं आहे पूर्ण हे मिश्रण.
तर आता यामध्ये काय करायचं आहे, dhokla खात असताना अजिबात चिटकला जाऊ नये म्हणून एक चमचा यामध्ये आपल्याला तेल ॲड करायचं आहे. ज्यावेळेस आपल्याला dhokla आपण खातो त्यावेळेस असा घशामध्ये अडकल्यासारखा होतो, मग तेल टाकल्यामुळे अगदी मस्त असा dhokla बनतो. तर इथे पूर्ण आता सगळं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. तर आता सगळ्याच्या शेवटी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे इनो. तर इथे बघा मी लेमन फ्लेवरचा इनो वापरलेला आहे, यामुळे dhokla खूप छान लागतो. तर अख्खं पॅकेट आपल्याला इथे वापरायचं आहे. 1.5 कप म्हणजे जे आपण साहित्य 1 कप तांदळाची पिठी आणि अर्धा कप आपण बेसन घेतलेलं आहे. इनो त्यामध्ये टाकल्यानंतर काय करायचं, चमच्याभर पाणी त्यामध्ये टाकायचं, म्हणजे मस्त फेटळून येतो इनोची. तर एकाच दिशेने एक 5 मिनिट व्यवस्थित आपल्याला हे मिश्रण फेटळून घ्यायचं आहे. या पद्धतीनं आपण कोणत्याही पदार्थ बनवत असाल आणि त्यामध्ये जर तुम्ही इनो वापरला असेल तर तो पदार्थ लगेच म्हणजे बनवण्यासाठी घ्यायचा, कारण इनो यामध्ये वापरल्यामुळे जास्त वेळ काही तो पदार्थ ठेवायचा नाही. जर आपण जास्त वेळ तो पदार्थ ठेवला तर तो पदार्थ व्यवस्थित बनत नाही. तर इथे बघा आपलं इनो टाकल्यानंतर मिश्रण अगदी दुप्पट फुलून आलेलं आहे. तुम्हाला इनो नसेल घालायचा तर इथे तुम्ही बेकिंग सोडा वापरला तरी चालेल किंवा आपला नुसता खाण्याचा सोडा वापरला तरी चालेल. या पद्धतीने इथं व्यवस्थित आपण हे फेटळून घेतलेलं आहे. तुम्ही जितकं छान फेटळून घ्याल तितका स्पॉन्जी बनतो dhokla. तर मस्त असं फेटळून झालेलं आहे आपलं हे पीठ. तर आता dhokla बनवण्यासाठी इथं मी एक केकचा डब्बा घेतलेला आहे, भांडं. आता त्यामध्ये त्याला आपण तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे dhokla आपला अजिबात खाली चिटकलं जाऊ शकत नाही. आता यामध्ये हे तयार झालेलं पूर्ण मिश्रण आपण टाकून घेतोय. इथे बघा पूर्ण हे मिश्रण मी यामध्ये ॲड केलेलं आहे. या पद्धतीने नक्की तुम्ही तांदळाच्या पिठीचा dhokla करून बघा, खूप बनवायला तर सोपा आहे. यासाठी जास्त काही आपल्याला अट्टहाससुद्धा बनवावा लागत नाही किंवा करावा लागत नाही. आता काय करायचं, एक 5 मिनिट व्यवस्थित हा डब्बा किंवा जे तुम्ही भांडं वापरत आहात ते मस्त असं टॅप करून घ्यायचं. म्हणजे मग काय होतं, जे बबल्स असतात ते पूर्ण एअर त्यामधला बाहेर निघतो आणि एकसारखा मस्त असा dhokla फुगतो. या पद्धतीनं बघा एक 2-3 वेळेस हे जे यावरती बबल्स आलेले असतात ते पूर्ण बाहेर निघतात आणि मस्त असा dhokla एकसारखा फुगतो. तर इथे तोपर्यंत आपण पाण्याला सुद्धा आपल्या उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतरच हा डब्बा किंवा जे तुम्ही भांडं घेतलेलं आहे ते यामध्ये ठेवू शकता इथं या पद्धतीनं. आता काय करायचं आहे, कुकरचं टोपण आपल्याला काढून घ्यायचं आहे.
याला लावून घ्यायचं आहे आणि त्याची जी शिट्टी आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे या पद्धतीने. इथं बघा मी शिट्टी याची काढून घेतलेली आहे. आता एक 10 ते 15 मिनिट हाय फ्लेमवरतीच आपल्याला dhokla मस्त असा वाफलून घ्यायचा आहे. तर dhokla आपला छान असा वाफलत आहे तोपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, यासाठी तडका देऊन घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी एक इथं पॅन घेतलेला आहे. आता त्यामध्ये टाकून घेते 2 चमचे तेल. कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये काय करायचं आहे, पाव चमचा मोहरी घालायची आहे. पाव चमचा त्यामध्ये टाकून घेतोय जिरं. जिरं आणि मोहरी आपली व्यवस्थित तडतडल्यानंतर त्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत कढीपत्त्याची पानं. आता त्यामध्येच टाकून घ्यायचे आहेत 5-6 एक हिरव्या मिरच्या. आता व्यवस्थित हे सगळं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. मस्त अशा हिरव्या मिरच्या यावरती फ्राय करायच्या. आता या फोडणीमध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे पाणी. तर इथं बघा एक अर्धा ग्लास मी पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. आता यामध्ये टाकून घ्यायची आहे 1 चमचा साखर. आता साखर टाकल्यानंतर पूर्ण साखर आपल्याला यामध्ये वितळून घ्यायची आहे. तुम्हाला जर आवडत नसेल ढोकळ्याचं पाणी गोड तर तुम्ही नाही इथं साखर वापरली तरी चालेल. आता याच पाण्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ, कारण मीठ आपल्याला चवीनुसारच इथं टाकावं लागणार आहे. आपण ढोकळ्यामध्ये सुद्धा मिठाचा वापर केलेला आहे. तर इथं तोपर्यंत आपला dhokla सुद्धा छान असा वाफलून तयार झालेला आहे. तर इथं आता आपण एका सुरीच्या साहाय्याने पाहणार आहोत वाफरलेला आहे का. तर बघा अजिबात याला काहीच लागत नाही, म्हणजे पूर्ण हा वाफलून तयार झालेला आहे. तर इथं तोपर्यंत आपली फोडणी सुद्धा तयार झालेली आहे. ही फोडणी काय करायची आहे, गरम गरमच मस्त अशी आपल्याला ढोकळ्यावरती टाकून घ्यायची आहे. म्हणजे पूर्णतः हे जे पाणी असतंय गोड साखरेचं ते पूर्णतः ढोकळ्यामध्ये उतरतं आणि ढोकळ्याची चव मस्त अशी लागते. dhokla आपला कुकरमधून आपण डब्बा काढून घेतल्यानंतर काय करायचं, या साईडच्या ज्या कडा असतात त्या पूर्ण आपल्याला सैल करून घ्यायच्या, म्हणजे dhokla काढताना अगदी अलगदपणे सहजपणे निघतो. या पद्धतीने इथं बघा अजिबात चिटकला जात नाही. आता या पद्धतीने आपल्याला हा dhokla कट करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकताय मस्त असे छान याचे पीसेस बनवून घ्यायचे या पद्धतीने.
तर इथं आपण पूर्ण dhokla कट करून घेतलेला आहे. आता आपण एक डिश काढून त्यामध्ये हा काढून घेतोय. इथं बघा, या पद्धतीने आपल्याला हा dhokla काढून घ्यायचा आहे. तर इथे बघा, आता काय करायचं आहे, पूर्ण आपली तयार झालेली फोडणी आपल्याला यावरती टाकून घ्यायची आहे. तर फोडणी टाकत असताना अगदी गरमागरम फोडणी टाकून घ्यायची. गरम फोडणी यामध्ये टाकल्यानंतर मस्त असं सगळं म्हणजे मिश्रण त्यामध्ये पूर्ण उतरतं आणि dhokla खायला छान लागतो. तर एका पीस मी तुम्हाला घेऊन दाखवते. अतिशय छान सॉफ्ट स्पंजी अगदी dhokla बनलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. तर तुम्ही सॉस किंवा मग चिंचगुळाची चटणी कशासोबतही हा dhokla खाऊ शकता. तर कशी वाटली मैत्रिणींना तुम्हाला ही रेसिपी ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि या पद्धतीनं तुम्ही सुद्धा dhokla बनवा, खूप छान बनतो तांदळाच्या पिठीचा dhokla. बनवायला अगदी पद्धत सोपी आहे आणि खायला त्यापेक्षाही छान आहे. तर चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण उद्या 1 वाजता अशीच छान छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.